जयश्री पाटील यांनी भाजपाची निवड का केली असावी तेही लक्षात घ्या, कारण पडद्यामागे बरंच काही घडतंय. वसंतदादा शेतकरी सहकारी बँक सध्या अवसायनात निघालेली आहे. मदन पाटील यांनी सुरू केलेली ही बँक कालांतरानं डबघाईला आली. या परिस्थितीत तोडगा काढायला हवा ही जयश्री पाटील यांची राजकीय गरज आहे. वसंतदादा शेतकरी सहकारी बँकेकडून कर्ज वाटपामध्ये अनियमितता झाली. मदन पाटील यांच्या निधनाच्या नंतर बँक आणखी अडचणीत आली. तिच्या सुटकेसाठी प्रयत्न सुरू झाले. कर्जवसुली करण्याने करण्याचे आदेश सहकार विभागाकडून एव्हाना प्राप्त झाले होते. सहकार विभागाचे आदेश निघाल्यानंतर जयश्री पाटील यांनी अजित पवारांशी संपर्क सुद्धा साधला, मात्र अजित पवारांना भेटूनही प्रश्न सुटलेला नाही असं त्यांना लक्षात आलं. बँकेच्या प्रकरणाचं एकूणच सगळं सावट पाटील घराण्यावर सुद्धा आलं. घराण्यावरचा परिणाम लक्षात घेता कारवाई कायम राहिल्यानं बँकेवर सुद्धा प्रश्नचिन्ह टिकून राहिलं.
एक उदाहरण वहिनींचं फार भावलं आहे. ज्या वेळेला मी त्यांच्या बँकेच्या विषयात असं म्हटलं की टप्प्याटप्प्याने आपण एकेकाला मोकळं करू, पहिलं तुम्हाला तिघांना करू, नो, सगळ्यांना एकत्र करायचं. अदरवाईज आज दुपारी तिन्ही जण त्या आणि त्यांच्या दोन्ही मुली या बँकेच्या प्रमाणे मुक्त होतील. अजूनही त्यांनी हो म्हणावं, दुपारी मी सगळं करून जातो. पण त्या म्हणाल्या त्या म्हणाल्या की नाही, जे करायचं ते सगळ्यांचं करायचं.
सांगलीच्या हितासाठी जे प्रश्न असतील किंवा आपल्या कार्यकर्त्यांचे असतील त्या सर्वांसाठी मी सगळं काही बोललेली आहे आणि सगळ्यांना न्याय द्यायचं काम आणि कार्यकर्त्यांना सुद्धा सगळ्यांना न्याय द्यायचं काम हे भारतीय जनता पार्टीने चंद्रकांत दादांनी आपल्याला तो शब्द दिलेला आहे. त्यामुळे आपण सर्वांनी त्यांच्यावर विश्वास ठेवून आपण परवा आता त्यांनी सांगितलंच आपल्या सगळ्यांना बुधवारी, तर आपण सगळ्यांनी जाऊन तिथे प्रवेश करायचा आहे.